शिंदेंची पालकमंत्रिपदासाठी पक्षाच्या नेत्यांची पाठराखण. सुधीर मुनगंटीवार म्हणाले, महायुतीचा एक भाग शिंदे आणि पक्ष महायुतीचा महत्त्वाचा भाग. राज्यात महायुती सरकारमध्ये मंत्रिपदानंतर आता पालकमंत्रीपदावरून पेच निर्माण झाला आहे. शिंदे गटाचे मंत्री दादा भुसे आणि भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद न मिळाल्याने त्यांच्यावर अन्याय झाल्याची भावना पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी व्यक्त केली. दरम्यान राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागाने नाशिक आणि रायगडचे पालकमंत्रीपदाच्या नियुक्तीला स्थगिती दिली आहे आणि त्यानंतर नेत्यांनी याबाबत अनेक प्रकारे भाष्य केलं आहे. त्यानंतर रायगड जिल्ह्यात मंत्री भरत गोगावले आणि नाशिक जिल्ह्यात दादा भुसे अनेक वर्ष काम करीत आहेत आणि त्यांनी पालकमंत्रीपदासाठी दावा केला असेल तर त्यात गैर काय आहे असा सवाल करत उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी शिवसेनेच्या दोन्ही नेत्यांची पाठराखण केली आणि त्यानंतर आता भाजप नेते आणि आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी देखील eknathshinde यांची बाजू घेत आपल्या पक्षाच्या आमदारासाठी काही इच्छा व्यक्त करणे गैर नाही असं म्हटलं आहे. पालकमंत्रीपदावरून सुरू असलेल्या नाराजी नाट्याबाबत बोलताना सुधीर मुनगंटीवार म्हणाले, एखादी इच्छा व्यक्त करणे म्हणजे नाराजी आहे असे म्हणणे योग्य नाही. महायुतीचा महत्त्वाचा भाग eknathshinde आणि त्यांचा पक्ष आहे आणि त्यामुळे त्यांच्या आमदारासाठी काही इच्छा व्यक्त करणे गैर नाही. मुख्यमंत्री सध्या दावोसला गेले आहेत आणि ते परत आल्यावर सगळे नेते एकत्र बसून यावर निर्णय घेतील असं त्यांनी म्हटलेलं आहे.
नाही, एखादी इच्छा व्यक्त केली म्हणजे नाराजी आहे असं म्हणणं मला वाटतं की समर्पक नाही. शेवटी या महायुतीचा महत्त्वाचा भाग असणारे eknathshinde व त्यांचा पक्ष आहे. त्यांच्याही काही कार्यकर्त्यांसाठी, स्वतःच्या आमदारांसाठी काही इच्छा व्यक्त करणं हे गैर आहे असं मानणाऱ्यापैकी मी नाही. सध्या माननीय मुख्यमंत्री महोदय हे दावोसला गेले आहे आणि दावोसवरून आल्यावर या संदर्भातला निर्णय स्वतः मुख्यमंत्री महोदय, स्वतः उपमुख्यमंत्री महोदय आणि आमचे मंत्री व प्रदेश अध्यक्ष बावनकुळेजी हे एकमेकाच्या संमतीने, सहमतीने आणि चर्चेतून निश्चित करतील. पण नाराज आहे असं म्हणणं मला वाटतं की हा शब्द योग्य नाही अशा कोणत्याही गोष्टीच्या संदर्भामध्ये मत मांडताना.
भाऊ, दुसरं, पंकजा ताई काल नागपूर आल्या होत्या. त्यांनी नागपूरला येताना असं बोलले की मला जालन्याचं पालकमंत्रीपद मिळाले, मात्र बीडचं जर मिळालं असतं तर अधिक आनंद झाला असता. त्यामुळे देखील कुठेतरी नाराजी दिसून येते.
नाही, मी पुन्हा सांगतोय, त्यांनी सुद्धा इच्छा व्यक्त करणं काही गैर आहे का? त्यांनाही वाटलं की माझ्या जिल्ह्याच्या विकासामध्ये बीडचा स्पीड पकडण्यासाठी त्यांनी इच्छा व्यक्त केली तर ती गैर आहे, नाराज आहे, आता नाराजीपोटी आता काहीतरी अघटित घटना घडणार आहे असं जे कपोकल्पित चित्र तयार केलं जातं ते मला वाटतं गैर आहे. आता त्या तिच्या कन्या आहे आणि बीडच्या प्रगतीचा स्पीड व्हावा म्हणून त्यांनी इच्छा व्यक्त केली.
काल शरद पवार.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.